ज्या जिल्हा परिषद शाळेने आतापर्यंत कलेक्टर दिले, भाजप सरकारचं एक मोठं गिफ्ट जिल्हा परिषद शाळांना मिळालेलं आहे. आता सत्ता स्थापन व्हायला जवळपास पाच तारखेला ही सत्ता स्थापन होईल, मुख्यमंत्री स्थापन होईल, परंतु त्यापूर्वीच भाजप सरकारने या जिल्हा परिषदला एक मोठं गिफ्ट दिलेलं आहे आणि बऱ्याच काही नोटिशी शाळेला गेलेल्या आहेत. त्या जिल्ह्याच्या शाळेच्या ज्या आकडेवारी आहेत, विद्यार्थ्याची आकडेवारी आहे, एकंदरीत त्यांचा आढावा घेणं चालू आहे आणि याचाच फायदा जिल्हा परिषदला मोठं नुकसान होईल आणि नेत्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. आता हे कसं या व्हिडिओच्या माध्यमातून एक विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. आता मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेवर एक मोठा स्फोट म्हणावे की गधा म्हणावे ते कळत नाही. सरकार स्थापन व्हायला बराच काही टाइम आहे. पाच तारखेला हे सरकार स्थापन होईल. सत्तेत येताच भाजप सरकारने एक मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेची आकडेवारी काढण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. आता ज्या शाळेत ज्या वर्गात जर दहा विद्यार्थ्याच्या आत विद्यार्थी असतील तर अशा शाळेची मान्यता ही कदाचित बंद केली जाऊ शकते, त्याची पडताळणी चालू आहे. आता वडिलांचे आधार कार्ड असतील, मुलाचे आधार कार्ड असतील, हे डॉक्युमेंट जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता ज्या पद्धतीने त्या जिल्हा परिषद शाळेची पडताळणी करण्यात आलेली आहे त्या पद्धतीने तरी आताच्या परिस्थितीला वाटते की शाळा ह्या बंद केल्या जातील, जिल्हा परिषद शाळा ह्या धोक्यात आहेत अशा प्रकारची आता परिस्थिती आहे. यापूर्वी सुद्धा काही राज्यातील शाळेच्या आकडेवारी काढण्यात आल्या होत्या. ज्या शाळेत दहा विद्यार्थीच्या खाली आकडेवारी आहे अशा शाळेतील जे शिक्षक आहेत ते त्या ठिकाणचे बाद करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जात होतं आणि त्याच पद्धती त्याच पद्धतीने आता परत एकदा शाळेला नोटीस आलेली आहे आणि शाळेच्या माध्यमातून डॉक्युमेंट जमा करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, जर शाळा बंद झाल्या, ज्या जिल्हा परिषद शाळेने आतापर्यंत कलेक्टर दिले, ज्या जिल्हा परिषद शाळेने डॉक्टर दिले, इंजिनियर दिले, डेप्टी कलेक्टर दिले, वकील दिले, त्या शाळेवर आता गदा हा पडणार आहे. ज्या शाळेची खाजगीकरण होत आहे त्या पद्धतीने जे राजकीय लोक आहेत, पुढारी आहेत, यांचाच फायदा होणार आहे. ज्या पद्धतीने बँकेची क बँकेचं खाजगीकरण झालेलं आहे, ज्या पद्धतीने एखाद्या रेल्वे असेल त्या रेल्वेचं खाजगीकरणाच्या मार्गावर आहे. ज्या पद्धतीने बस चालक असतील, महामंडळ असेल याची खाजगीकरण होण्याचा चान्सेस होते, तशा पद्धतीच्या पुढाकार सुद्धा घेण्यात आले होते. त्याच पद्धतीने आता या जिल्हा परिषद शाळेवर सुद्धा गदा ही भाजप सरकारचा पडलेला आहे असं म्हणावं लागणार आहे. ज्या जिल्हा परिषदेमध्ये आपण शिकलो त्या जिल्हा परिषदचा आता परत काही खरं नाही अशा प्रकारची आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, जर जिल्हा परिषद शाळा जर बंद झाल्या तर मात्र जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. एकीकडे शिक्षणाचा बाजार होऊन बसलेला आहे. सुरुवातीला शिक्षण घेताना कोणत्या प्रकारचा खर्च लागत नव्हता, बे म्हणजे मोफत असं शिक्षण होतं. त्या शाळेच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या माध्यमातून पुस्तकं मिळायचे, पेनी मिळायच्या, शिक्षणासाठी जे लागणाऱ्या गोष्टी आहेत ते मिळायच्या मोफतपणे आणि कोणत्याही प्रकारची फी नव्हती. परंतु आता या शिक्षणाचा बाजार होऊन बसलेला आहे. ज्या पद्धतीने फुले शांब शाहू आंबेडकरांचा हा देश बोलला जातो त्या शाळेतील विद्यार्थ्यांना कितीतरी डोनेशन भरावं लागतं. आज पूर्णपणे बाजार होऊन बसलेला आहे. ज्या पुस्तका पुस्तकासाठी शिक्षण फुकट आहे अशा प्रकारे फुले शाहू यांच्या माध्यमातून सुरुवातीला पुढाकार घेण्यात आला होता. त्यांनी लोकांचे शेण सुद्धा अंगावर घेतले होते. अशा फुले शाहू आंबेडकरांच्या देशामध्ये शिक्षणावर जी एस टी आहे. शिक्षणाचं जर पुस्तक जर घ्यायचं असेल, एखादं पुस्तक जर खरेदी करायचं असेल तर त्याच्यावर अठरा टक्के पंधरा टक्के जी एस टी लागलेली आहे आणि शिक्षणाचा पूर्णपणे बाजार झालेला आहे. आता एकच महत्त्वाचं होतं तो म्हणजे जिल्हा परिषद. फक्त जिल्हा परिषद शाळेतच कोणत्या प्रकारची फी लागत नव्हती, शिक्षण घेण्याकरता त्यांना फी लागत नव्हती किंवा पुस्तकं घ्यायचं काम नव्हतं. त्या शाळेत बूटसुद्धा मिळत होते, कपडेसुद्धा मिळत होते, लेखन मिळत होतं, खाण्यापिण्याची सोय होती. अशा शाळेवर आता गदा फिरते का काय, राज्य सरकार नेमकं करते काय, हे प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. ज्या पद्धतीने आता शाळेची आकडेवारी घेण्यात आलेली आहे, ज्या पद्धतीने शाळेवर मराठी शाळेचा जे कल होता तो पूर्णपणे वडिलाचा जो वडील जे आहेत ते पूर्णपणे इंग्लिश शाळेला टाकत होते, कुठेतरी बाहेर टाकत होते. त्या शाळेचा कुठेतरी आकडेवारी कमी झालेली आहे आणि त्या पद्धतीने आता जे दहा विद्यार्थ्याच्या खाली जर एखाद्या वर्गात विद्यार्थी असेल तर त्या शाळेची मान्यता ही कमी केली जाऊ शकते. त्या ठिकाणी जे शिक्षक आहेत त्यांच्या सुद्धा संसारावर गोंधळ किंवा गदा हा पडू शकते. एकंदरीत जे राजकीय लोक आहेत त्या राजकीय लोकांच्याच मोठमोठ्याला संस्था आहेत. ज्या पद्धतीने पुस्तक असेल, शिक्षणासाठी लागणारा खर्च असेल, हे सर्वसामान्यांना झेपवत नाही आणि म्हणून जे सर्वसामान्य खेड्यातले लोक आहेत, शेतकरी वर्ग आहेत, ते त्यांची जे मुलं आहेत ते जिल्हा परिषद शाळेत आहेत आणि ते ते शिकवण्याकरता कमीत कमी आठवी सातवी नववीपर्यंत तरी शिक्षण फुकट मिळावं त्यासाठी ते जिल्हा परिषद आणि उच्च पदवी मिळावी यासाठी ते जिल्हा परिषद शाळेत टाकतात.
ज्या पद्धतीने या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण कलेक्टर झालो, डेप्टी कलेक्टर झालेलो आहे, इंजिनियर झालेलो आहो, डॉक्टर झालेलो आहो, वकील झालेलो आहो, बऱ्याच काही पोस्ट मिळालेल्या आहेत. अशा जिल्हा परिषद शाळेवर आता गदा पडण्याचं काम भाजप सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. एकंदरीत आपण जर पाहू शकतो, एखाद्या जर आमदार खासदाराची शाळा असेल तर त्या ठिकाणी लाखो रुपयाचं डोनेशन दहाव्या वर्गात, बाराव्या वर्गात, आठव्या वर्गात, नवव्या वर्गात डोनेशन भरावं लागते. या तर की एखादी नर्सरी शाळा असेल, इंग्लिश शाळा असेल तर त्या ठिकाणी पन्नास पन्नास हजार रुपये न- एका बालवाडीतल्या वर्गासाठी द्यावं लागतात, नर्सरीच्या वर्गासाठी द्यावं लागतात. अशा पद्धतीचं जर चाललं तर या महाराष्ट्रातील जे नागरिक आहेत ते शिक शिक्षण खूप अवघड होऊन जाणार आहे आणि पूर्णपणे जिल्हा परिषद जर बंद झाल्या तर मोठा बाजार ह्या राजकीय लोकांचा होणार आहे. ज्या पद्धतीने ते डोनेशन उकलतात त्या पद्धतीने जर त्यांना डोनेशन मिळत गेलं तर ते ज्या पद्धतीने एखाद्या अं, आपण काय म्हणतात, एखाद्या लांडग्याच्या तोंडी कसं रक्त लागतं त्या पद्धतीने जर त्यांच्या तोंडी जर रक्त लागलेलं आहे आणि ते पूर्णपणे त्या लांडग्या पद्धतीने खाऊन टाकतील या सर्वसामान्य लोकांना. एकीकडे कुठेतरी ह्या गोष्टी थांबायला पाहिजेत, गदारोळ थांबला पाहिजे. राजकीय भूमिका अलग असतात, परंतु शिक्षणाचा बाजार हा झाला नाही पाहिजे. नेमकं तुम्हाला काय वाटते, बाजार हा झाला पाहिजेत का? जिल्हा परिषद शाळा बंद झालेल्या झाल्या पाहिजेत का? खाजगीकरण या शाळेचं झालं पाहिजेत का? कुठेतरी या संस्थेवर कुठेतरी वचक असायला पाहिजेत का? नेमकं काय वाटते कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.